महाराष्ट्राच्या लाडक्या व्यापाऱ्यांसाठी पेन्शन योजना, महाराष्ट्राच्या लाडक्या व्यापाऱ्यांसाठी पेन्शन योजना. मित्रांनो, या योजनेद्वारे मी संपूर्ण व्यापारी ग्रुपला या ठिकाणी विनंती करतो की महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये महाराष्ट्राच्या लाडक्या व्यापाऱ्यांना पेन्शन योजना जाहीर झालीच पाहिजे. अशा प्रकारचे निवेदन आपापल्या व्यापारी संस्थांनी आपापल्या अध्यक्ष आणि सेक्रेटरीद्वारे द्यायचं आहे. महाराष्ट्र शासनाने सगळ्या घटकांकरता प्रयत्न केलेले आहे, त्यामध्ये व्यापाऱ्यांना सोडून देण्यात आलेले आहे. ही वेळ आहे आपली एकजुटीची. अभी नहीं तो कभी नहीं. म्हणून ABCD association धुळेतर्फे महाराष्ट्रातील तमाम व्यापाऱ्यांना मी विनंती करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्यापारी ग्रुपपर्यंत फॉरवर्ड करा. व्यापाऱ्यांना कळू द्या, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक ठिकाणी निवेदन हे दिलं गेलंच पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्राने, महाराष्ट्रातल्या व्यापाऱ्यांनी एकदम आवाज उठवला तर आपली पेन्शन योजना त्वरित लागू करण्यात येईल, अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. ABCD या असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष कोटेचा, माझा मोबाईल नंबर आहे 9421532271. तुम्हाला जर कोणते डॉक्युमेंट्स पाहिजे असतील तर कृपया या नंबरवरती कॉल करा, मी डॉक्युमेंट्स पाठवण्यात येईल. परंतु वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपण शेअर करत असतो, फॉरवर्ड करत असतो. आपल्या मुलांच्या